नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. मित्राचा वाढदिवस साजरा केल्यानंतर सरबत पिण्यासाठी गेले असताना रागाने का बघतो या कारणावरून पाटील इस्टेटमध्ये मध्यरात्री दोन गटात राडा झाला. या प्रकरणी खडकी पोलिसांनी दोन्ही गटातील सहा जणांना अटक केली आहे. याबाबत प्रकाश अहिवळे यांनी खडकी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी फरदीन खान, अरबाज शेख, अफताब पटेल, सोहेल कुरेशी यांना अटक केली आहे. हा प्रकार पाटील इस्टेटमध्ये रविवारी मध्यरात्री साडेबारा वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रकाश अहिवळे हे ऋषिकेश बनसोडे व सौरभ पारवे यांचा वाढदिवस असल्याने पाटील इस्टेट चौकात आला होता. वाढदिवस साजरा करून मध्यरात्री साडेबारा वाजता ते गल्ली नंबर दहामध्ये थंड पिण्यासाठी गेले. तेथे एक जण त्यांच्याकडे रागाने पाहत होता. वाद नको म्हणून त्यांच्या मित्रांनी त्या ठिकाणाहून घेऊन गेले. काही वेळाने ते गल्ली नंबर दहामध्ये आले तेव्हा ते फिर्यादी व त्यांचा मित्र शुभम यांना विनाकारण हाताने व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करू लागले. त्यावेळी सौरभ पारवे, ऋषिकेश बनसोडे व आशिष हे आले. त्या चौघांपैकी एकाने आशिष जाधव याच्या डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण करून गंभीर जखमी केले. या विरोधात फरदीन खान याने खडकी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सौरभ पारवे, शुभम चव्हाण यांना अटक केली असून त्यांच्या दोन साथीदारांवर गुन्हा दाखल केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.